मुकुंदनगरमध्ये संतापाची लाट. शेख मुदस्सर अहमद इसाक आक्रमक. मालमत्ता कर गैरव्यवहारावर मनपा विरोधात नागरिकांचे हल्लाबोल. अहिल्यानगर प्रतिनिधी. मुकुंदनगर परिसरात महानगरपालिकेकडून आलेल्या सुधारित मालमत्ता कर नोटिसांतील गंभीर त्रुटी, मनमानी करवाढ आणि नियमभंग यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. या प्रकरणावर माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी मनपा आयुक्तांकडे निवेदन देत तातडीचे कारवाईची मागणी केली. शेख मुदस्सर इसाक यांनी निदर्शित केले की मनपाने अलीकडे मोठ्या प्रमाणावर करमूल्य विशेष नोटिसा, दस्तऐवज मागणी आणि कर बदलाच्या नोटिसा जारी केल्या आहेत. मात्र या नोटिसा कोणतेही प्रत्यक्ष सर्वेक्षण, तांत्रिक तपासणी किंवा जागेची पाहणी न करता थेट वाढीव कर लावून देण्यात आले आहेत. नकाशे, पंचनामा किंवा पुराव्याविना दिलेली ही करवाढ नियमांचे उघड उल्लंघन असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. याहून गंभीर बाब म्हणजे मालमत्ता कराबाबत हरकतीसाठी 30 दिवसांचा अवधी अनिवार्य असतानाही अनेक नागरिकांना केवळ 3 दिवसांची नोटीस देण्यात आली आहे. यामुळे संभ्रम आणि संताप दोन्ही वाढले आहेत. शिवाय मोजमाप, बांधकामाचा प्रकार, क्षेत्रफळ, वापर प्रकार यांमध्ये मोठ्या प्रमाणावर विसंगती आढळल्याचे तक्रारींमध्ये नमूद आहे. खोल्यांचे मोजमाप चुकीचे नोंदवणे, मजल्यांचा वापर प्रकार चुकीच्या कॉलममध्ये टाकणे या चुकांमुळे करात अनावश्यक वाढ होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. अहिल्यानगर ही ड वर्गातील महानगरपालिका असतानाही करवाढ मात्र अ वर्गाच्या दराने करणे हा नागरिकांवरील अन्याय असल्याची शेख मुदस्सर अहमद इसाक यांना टीका केली. मुकुंदनगरमध्ये 4 दिवसांनी मिळणारा पाणीपुरवठा, रस्त्यांची बिकट अवस्था, कचऱ्याची समस्या, प्रकाश योजनांचा अभाव या परिस्थितीत करवाढ करणे अयोग्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. निवेदनात चुकीच्या नोटिसा लगेच मागे घेऊन नव्याने प्रत्यक्ष सर्वेक्षण करून पारदर्शक पुनर्मूल्यांकन करणे, कर संचिकेतील तांत्रिक त्रुटी दुरुस्त करणे आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे यांची मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना देताना माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
महानगरपालिकेने मुकुंदनगर भागातील रो हाऊसिंगला किंवा घरांना ज्या जाचक नोटिसा पाठवल्या आहेत, त्या विरोधात मी आज महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. त्यांच्या निदर्शनास आणून दिलं का मुकुंदनगर भागाला सुविधा नाही आहे व आपण ज्या नोटिसा पाठवल्या ह्या फार जाचक व फार मोठ्या प्रमाणातल्या आहे, कारण रो हाऊसिंगच्या घरांना 50-50, 55 हजाराच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहे. तसेच या नोटिसा रद्द करून पुन्हा फेर संरक्षण करण्यात यावे व रीतसर ज्या लिगल असेल त्याप्रमाणे कर आकारणी केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की या भागामध्ये ज्या नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत त्या रद्द करून ज्या घरांना जास्तीच्या नोटिसा गेल्या आहेत त्या पूर्णतः रद्द करून त्यांना कमी टॅक्स किंवा जे योग्य असेल त्याप्रमाणे त्यांचा टॅक्स आकारला जाईल.